नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. आज जायचं आहे आपल्याला अक्कलकोट आणि गाणगापूरच्या साईडला जायचं आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन पण घ्यायला मिळेल, श्री दत्तगुरू महाराजांचं पण दर्शन घ्यायला मिळेल. चला तर मग आपण त्या दिशेने जाऊया. तर आपण आता बायपासवरती उभे आहोत आणि हा एक रेल्वेच्या वरचा ब्रिज आहे आणि ह्या ब्रिजवरती का नाही प्लेन पट्टी द्यायला पाहिजे होती, पांढरी व्हाईट त्यांनी दिलेली आहे तुटक तुटक, कारण त्या ठिकाणी ओव्हरटेक करता येत नसतो, लक्षात घ्या. तर आपलं गाणगापूरमध्ये आगमन झालेलं आहे. खूप फास्ट आलो, शंभर एकशे दहानं. तेव्हा कुठं आता आपल्याला बाराची आरती सापडणार आहे मंदिरामध्ये. आणि संगमवरती आलेलो आहोत आपण. इकडे पार्किंग पुढे वगैरे भरपूर आहे, त्यातनं पण आपण गाडी वळवून आणली. आणि इथे समोर श्री हनुमान जय बजरंगबली यांचा भव्य दिव्य अशी मूर्ती पुतळा किती छान आहे बघा ना, किती मोठा आहे बघा. आणि आजूबाजूला बऱ्याच ठिकाणी इथे गाणगापूरमध्ये भक्त निवास आहेत. म्हणजे तुम्हाला मुक्काम करायचं म्हणलं किंवा लवकर दर्शन घ्यायचं म्हणलं तर तशी सुद्धा इथे सोय आहे. किती छान मूर्ती आहे. राम सीता आणि ह्या साईडला श्री दत्तगुरु महाराज. आणि इथे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज. तर मित्रांनो, गाडी आता ह्या वेळेस वेगळी आहे. ही आहे स्कॉर्पिओ. ही गाडी आहे आज गाणगापूर साईडला, अक्कलकोट साईडला.
ही जुनी गाडी दोन हजार अकरा सालाची आणि गाडी ही खराब रस्त्याला काहीही प्रॉब्लेम करत नाही. महिंद्रा ही मजबूतीच्या बाबतीत ओळखलं जाणारी कंपनी आहे, लक्षात घ्या. महिंद्रा असेल, टाटा असेल आणि आपले इंडियन कंपनी आहेत ह्या, लक्षात घ्या. तर मित्रांनो, गाणगापूरमधलं जे आहे ना मंदिरापासलं पार्किंग बघा किती मोठं आहे. हे तर रानातलं पार्किंग आहे.
ಮತ್ತು ಸ್ವಯಂಭೂ ಶನಿ ಮಂದಿರ ಮುಕ್ತಿ ಸ್ಥಾನ ಅಂತ ಹೆಸರಿದೆ. ಯಾರು ಮುಕ್ತಿ ಸ್ಥಾನದ ದರ್ಶನ ಮಾಡಿಲ್ಲ, ಕಲ್ಲೇಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನದ ದರ್ಶನ ಮಾಡಿಲ್ಲ, ಮಾಧುಕರಿ ಪ್ರಸಾದ ತೆಗೆದುಕೊಂಡ ಮೇಲೆ ಕಲ್ಲೇಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ದರ್ಶನ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗಬೇಕು. ಗಾಣಗಾಪುರದಲ್ಲಿ ಬಂದ ನಂತರ ಸಂಗಮ, ನಿರ್ಗುಣ ಮಠ ಮತ್ತು ಕಲ್ಲೇಶ್ವರ ಭಕ್ತಿ, ಕರ್ಮ ಮತ್ತು ಮುಕ್ತಿ ಸ್ಥಾನಗಳ ದರ್ಶನ ಮಾಡಿದ ಮೇಲೆ.
बघा मित्रांनो, गर्दी किती आहे इथे. तर मित्रांनो, आपण गर्दीमध्ये रांगेत उभं राहून दर्शन घेतलं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे. आणि आता थम्सअप पिऊया जरा. शटर आदळलं जोरात.
भोजन कक्ष. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन झालेलं आहे, प्रसाद घेतलेला आहे, भोजन कक्षामध्ये आपण गेलेलो होतो आणि आता थोड्या वेळानं आपल्या गावाकडे निघायचं आहे. कशी कशी गाडी पार्किंग केली एका साईडला तुम्हाला दाखवतोच आता. भरपूर ट्रॅफिक बघा, भरपूर गाड्या गण गाणगापूरमध्ये आणि अक्कलकोटमध्ये पार्किंगची जरा गैरसोय होते काही प्रमाणात. चला तर जाऊया आपण, गाडी जिथे आहे तिथे जाऊया. आता गाडी बघा कशी पार्किंग केलेली आहे एका साईडला कोपऱ्यामध्ये, आणि पार्किंगचं जरा काही प्रमाणात प्रॉब्लेम आहे बरं का, कारण अचानक एवढी लोक यायची म्हणल्यावर थोडासा तरी प्रॉब्लेम होणारच. तर तुम्ही बघितलं असेल गाडी कशी पार्किंग केलेली होती, आणि जिकडं बघल तिकडं गाड्याच आहेत त्या. आता गाणगापूरमधून येणारी लोक अक्कलकोटला देवदर्शनासाठी थांबतात, श्री स्वामी समर्थ वटवृक्ष मंदिरात जातात, भोजन कक्षामध्ये जातात आणि भोजन कक्ष चार वाजाच्या टायमिंगला, साडेचारच्या टायमिंगला बंद होतो. त्याच्यामुळे आता लोक मला वाटतं बऱ्यापैकी चाललेले आहेत गावाकडं.
तर मित्रांनो, हे आहे निसर्ग हॉटेल, निसर्ग निसर्ग शाही पान. इकडे निसर्ग स्वीट्स आहे, लोणावळा चक्की आहे. आणि हे लहान मुलांसाठी टाइमपास करण्याचं साधन. सोलापूर पुणे हायवे रोडवरचं सगळ्यात मोठं हॉटेल आहे आणि इथे भरपूर गर्दी असते. ही पार्किंग आहे. संध्याकाळी खूप चांगला नजारा असतो बरं का. आणि हा पुणे सोलापूर हायवे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला गाणगापूरमधला आणि अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.